पत्रकारितेतील असामान्य व्यक्तिमत्व केवल महाडीक यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. पत्रकारितेत प्रामाणिकपणा आणि धाडस असलं की अन्यायाला वाचा फोडणं नित्याचंच होतं, पण ज्यांच्यामुळे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला असं यशस्वी व्यक्तिमत्व म्हणजे केवल महाडीक. त्यांच्यामुळे पनवेलमध्ये अनेक पत्रकार घडलेत. कमी वयात त्यांनी मिळविलेलं यश नक्कीच कौतुकास्पद आहे. त्यांच्या यशाची पताका अशीच उंचावत राहो, अशा भावना मान्यवरांनी व्यक्त केल्या. साप्ताहिक कोकणसंध्याचे संपादक, रायगडचा भूमिपुत्राचे मुख्य संपादक तथा पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक केवल महाडीक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. असोसिएशनच्या कार्यालयात सकाळपासूनच न्याय, समाजकारण, राजकीय तसेच पत्रकारिता क्षेत्रातील विविध व्यक्तींनी पुष्पगुच्छ देऊन, केक कापत त्यांच्यासाठी दीर्घायुष्य चिंतलं. श्री महाडिक हे पत्रकारितेबरोबरच सामाजिक कार्यातही अग्रेसर असतात. रंजल्या गांजल्यांच्या मदतीसाठी नेहमीच तत्पर असतात. अन्यायग्रस्तांच्या न्यायासाठी झटणे, गरजूंना आर्थिक सहाय्य करणं त्यांची समाजसेवा घडत असते. आपल्या मिळकतीचा काही हिस्सा दानधर्मासाठी आधी बाजूला ठेवावा, म्हणजे समाजाचे ऋण फेडता येतात, असं त्यांचं नेहमीच सांगणं असतं. त्यांच्यामुळेच आम्ही घडलो आहोत. समाजाला केवल महाडिक यांच्यासारख्या लोकांची गरज आहे. त्यांच्याकडून सामाजिक पत्रकारितेचा वसा चालविण्यासाठी ईश्वर त्यांना निरोगी दीर्घायुष्य देवो, अशा शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. ज्येष्ठ पत्रकार दीपक महाडिक, ॲडव्होकेट काशीनाथ ठाकूर, मुंबई बाबा उर्फ नंदू पाटील, पत्रकार मित्र असोसिएशनचे शशिकांत दळवी, माजी अध्यक्ष भागवत अहिरे, नितीन जोशी, संतोष चव्हाण, शशिकांत दळवी, रवी पाटील, शादाब बेग, अनुराग वाघचौरे, पुणे येथील संतोष मामा चव्हाण, श्री पोकळे, ओमकार महाडिक, प्रसाद करपे, जगदीश जग्गे, लक्ष्मण पाटील, संतोष आंबले, सुरेश भोईर, विजय दुंद्रेकर यांच्यासह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी केवल महाडिक यांची भेट घेऊन, तर काहींनी फोन करून आणि समाज माध्यमांद्वारे शुभेच्छा दिल्या. Bureau report, Kokansandhya News, Panvel.